नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ संजय गांधी निराधार अनुदान योजना घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्यात या योजनेबाबत काही मोठे निर्णय घेतले जात आहेत. या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत, हिवाळी अधिवेशनात सरकारने नेमके कोणते महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, डिसेंबरचा हप्ता नेमका कधी तुमच्या खात्यात येणार आहे, बच्चू कडू यांनी दिव्यांगांसाठी केलेल्या चार मोठ्या मागण्या काय आहेत, बोगस दिव्यांग पडताळणी संदर्भात सरकारचा नवा निर्णय काय आहे आणि सर्वात महत्त्वाचे, राहिलेले हप्ते लाभार्थ्यांना मिळणार की नाही. ही सगळी माहिती तुम्हाला एक एक करून अगदी स्पष्ट आणि समजेल अशा भाषेत सांगणार आहे, म्हणून एकही पॉईंट स्किप करू नका. चला तर मग सुरू करूया. हिवाळी अधिवेशनातील महत्त्वाची घोषणा. मंडळी, सध्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनात संजय गांधी निराधार अनुदान योजनेबाबत काही मोठे निर्णय घेतले जात आहेत. यातील सगळ्यात महत्त्वाची घोषणा म्हणजे प्रत्येक महिन्याचा हप्ता आता नेमका 1 तारखेलाच तुमच्या खात्यात जमा केला जाणार आहे, तेही थेट डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे. याचा सरळ अर्थ असा आहे की हप्ता कधी येणार याची चिंता बिलकुल नाही, वेळोवेळी चौकशी करावी लागणार नाही. महिन्याच्या पहिल्याच तारखेलाच पैसे खात्यात दिसायला सुरुवात होईल. हा निर्णय विशेष करून त्यांच्यासाठी खूप मोठा दिलासा आहे ज्यांना महिनोमहिने हप्ता उशिरा मिळत होता. ऑक्टोबरपासून वाढीव पेन्शनचा मुद्दा सोप्या भाषेत समजावून सांगतो. चला तर मंडळी, आता जाणून घेऊया ऑक्टोबरपासूनचा वाढीव पेन्शनचा मुद्दा सोप्या भाषेत तुम्हाला समजावून सांगतो. सरकारने ऑक्टोबरमध्ये 2500 रुपयांची वाढ जाहीर केली होती, पण प्रत्यक्षात काय झाले? लाभार्थ्यांच्या खात्यात फक्त 1000 रुपयांच्याच वाढीचे पैसे जमा झाले. यामुळे लोकांना नैसर्गिकच संभ्रम निर्माण झाला. अरे, सरकारने तर 2500 रुपये सांगितलं होतं आणि आता खात्यात येत आहेत फक्त 1000 रुपये. यात आणखी एक समस्या आहे. अनेक दिव्यांग लाभार्थ्यांना ऑक्टोबरचा आणि नोव्हेंबरचा वाढीव हप्ता अजिबात मिळालाच नाही. म्हणजे एका ठिकाणी वाढ जाहीर आणि दुसऱ्या ठिकाणी कमी रक्कम मिळते आणि तिसऱ्या ठिकाणी तर हप्ता मिळतच नाही. म्हणून हा संपूर्ण वाढीव पेन्शनचा विषय अजूनही गोंधळातच आहे आणि लोकांची सर्वात मोठी चिंता आहे की मागचे राहिलेले हप्ते मिळणार की नाही. प्रहार जनशक्ती पक्षाचे पत्र, चार मोठ्या मागण्या सोप्या भाषेत समजावून सांगतो. मंडळी, आता आपण पाहणार आहोत प्रहार जनशक्ती पक्ष आणि दिव्यांग क्रांती संघटनेने 9 डिसेंबरला जारी केलेले पत्र. हे पत्र जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि शहर प्रमुखांना पाठवण्यात आले आहे. या पत्रात दिव्यांगांसाठी चार खूप महत्त्वाच्या मागण्या ठळकपणे मांडल्या गेल्या आहेत. मागणी नंबर 1, आमदार खासदार निधी दिव्यांगांसाठी. पहिली मागणी अशी आहे की आमदार खासदार निधी दिव्यांगांसाठी प्रत्येक वर्षी नियमितपणे वापरला जावा. याचा अर्थ असा आहे की हा निधी फक्त कागदोपत्री न राहता प्रत्यक्षात दिव्यांगासाठी खर्च केला जावा, जेणेकरून त्यांना खरा फायदा मिळेल.
मागणी नंबर 2, जिल्हा आणि तालुका समित्या. दुसरी मागणी अशी आहे की जिल्हा व तालुका समित्या तात्काळ स्थापन कराव्यात. या समित्या दिव्यांगांसाठी काम करणाऱ्या संस्था आणि योजना यांचा समन्वय साधण्यासाठी आवश्यक आहेत. मागणी नंबर 3, समान मासिक पेन्शन. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची मागणी, सर्व दिव्यांगांसाठी समान 2500 रुपये मासिक पेन्शन लागू करावी. हा निर्णय लागू झाला तर प्रत्येक दिव्यांग लाभार्थ्याला ठराविक रक्कम मिळेल आणि वाढीव पेन्शनचा गोंधळ दूर होईल. मागणी नंबर 4, जिल्हा नियोजन निधीचा वापर. चौथी मागणी अशी आहे की जिल्हा नियोजन निधीतील 1% रक्कम दिव्यांग विकासासाठी वापरावी. यामुळे गाव शहर पातळीवर दिव्यांग विकासाच्या कामासाठी नेमके निधी उपलब्ध होईल. महत्त्वाचा निर्णय, बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांची पडताळणी. मंडळी, हिवाळी अधिवेशनात आणखी एक खूप महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यातील काही मुख्य मुद्दे पाहूया. सरकारने ठरवले आहे की बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांची पडताळणी आता 3 महिन्यांच्या आत होणार आहे. याचा अर्थ असा आहे की ज्या लोकांकडे खरे दिव्यांग प्रमाणपत्र नाही त्यांच्यावर लवकरात लवकर तपासणी होईल. फक्त सत्य लाभार्थ्यांना अनुदान मिळेल. बोगस प्रमाणपत्र आढळल्यास तात्काळ कार्यवाही केली जाईल. याचा उद्देश असा आहे की फक्त योग्य लाभार्थ्यांना पेन्शन मिळावी, योजनेचा गैरवापर रोखता येईल, पैसे योग्य लोकांपर्यंत पोहोचावेत. डिसेंबर हप्ता कधी येणार? मंडळी, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, डिसेंबरचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे? सरकारकडून माहिती अशी आहे की डिसेंबरचा हप्ता साधारणतः 20 डिसेंबरच्या आसपास लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतो. म्हणजे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे मिळण्याची शक्यता आहे. याआधी 12 डिसेंबर किंवा 15 डिसेंबरपर्यंत शासनाकडून यासंबंधीची अंतिम निर्णय येऊ शकतो. एकदा निर्णय जाहीर झाला की लगेच हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू होईल. राहिलेले हप्ते मिळणार का? मंडळी, आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, मागचे राहिलेले हप्ते मिळणार का? अनेक लाभार्थ्यांना अजूनही ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे हप्ते मिळालेले नाहीत. काही लाभार्थ्यांना 2500 रुपये वाढीचा हप्ता अजून मिळालाच नाही, तर काहींना वाढीव 1000 रुपये देखील जमा झाले नाहीत. म्हणून हा संपूर्ण मुद्दा अजूनही गोंधळातच आहे आणि सरकारकडून यावर त्वरित लक्ष दिले जाणे आवश्यक आहे. तर मंडळी, आज आपण पाहिलं संजय गांधी निराधार योजनेची संपूर्ण माहिती आणि अपडेट्स, डिसेंबर हप्ता कधी मिळणार आणि शासन निर्णय काय आहे, हिवाळी अधिवेशनात घेतलेले मोठे महत्त्वाचे निर्णय. वरील सर्व मुद्दे आपण एकेकाने आता पाहिले. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला माहिती मिळते की तुम्हाला ही माहिती आवडली. व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. कमेंटमध्ये तुमचे प्रश्न किंवा फीडबॅक लिहा. आम्ही तुमचे सर्व प्रश्न पाहून पुढील व्हिडिओमध्ये समजावून सांगू. आणि अशा सरकारी योजना आणि लाभार्थ्याबाबत अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील सर्व महत्त्वाचे अपडेट्स लगेच मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.